केली होती ती माझ्या खासदारकीवर शिक्कामोर्तब झालेला आहे या बातमीमधून मला काही गोष्ट कळतच नाही माझी खासदारकी कधी गेली होती सात लाख चौतीस हजार मतं मला ह्या मतदारसंघात पडली होती दोन लाख सतरा हजारांनीच्या फरकाने समोरचा कॅन्डिडेट पराभूत झाला होता देशातल्या ज्या पहिल्या सर्वात जास्त लीड मिळालेल्या जागा आहेत त्या पहिल्या दहा जागांमध्ये आमची ठाण्याची जागा आहे आणि मग माझ्या खासदारकीवर शिक्कामोर्तब कोणतरी एखादा लोकांमध्ये आपली हार पचवता आली नाही लोकांपासून चेहरा कसा लपवायचा आणि स्वतःचं फेस सेविंग कसं करायचं याकरता कुठल्या तरी कारणामध्ये वरून कोर्टात जातो आणि माझी खासदारकी धोक्यात लोकांच्या दरबारात लोकांच्या मतांच्या दरबारात तर मी देशातल्या दे पहिल्या दहा मध्ये निवडून आलेलो आहे कसं आहे राजन विचारे यांना स्वतःची हार पचवता आली नाही उबाटाला हार पचवता आली नाही साहेबांचा सा शिष्य कोण असा प्रश्न त्या ठिकाणी टाकला होता लोकांनी एकनाथ शिंदेसाहेब आणि त्यांचे सर्व साथीदार हेच साहेबांचे शिष्य आहेत हे ठाणेकरांनी दाखवून दिले परंतु पळपुटा बाजीराव अशा पद्धतीने बिचाऱ्यांची वागणूक होते आणि कोर्टाने त्यांना माझ्यावर कुठला गुन्हा आहे कुठला दोषारूप आहे मी काय त्यांच्यासारखा अडाणी लिडर नाही आहे मी विद्यार्थी दशेपासून आंदोलन करत या राजकारणात मी आलेलो आहे पक्षाकरता लाठ्याकाठ्या खाल्लेल्या आहे पक्षाकरता आंदोलन केलेली आहेत आणि ज्या गुन्ह्याचा ते कोर्टामध्ये ते घेऊन गेले होते त्याच्यामध्ये कोर्टाने मला शिक्षा दिलेली नाही आहे आणि कुठला गुन्हा चोरीचा होता भ्रष्टाचाराचा होता कुठला गुन्हा हे राजन विचारांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगावं त्यांनी जो कोर्टामध्ये ज्याचा उल्लेख केलेला आहे तो गुन्हा कुठला आहे अरे तो पक्षाकर्ता पक्षाकर्ता नरेश मस्केनी केलेली ती गोष्ट आहे लाज वाटते सांगायला तुमच्यासारखे फक्त महानगरपालिकेचं राजकारण करत बसलो नव्हता नरेश मस्के पक्षाकरता लाटाकाटा खात होता शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांनी दिलेल्या आदेशानुसार ती कृती घडलेली आहे आणि मला तुम्ही गुन्हेगार ठरवता हिंमत असेल तर तो, तो कुठला गुन्हा आहे माझं आव्हान आहे त्यांना की ज्याच्या आधारे आपण कोर्टात गेला होता कुठलीही घटना आहे त्याचा उल्लेख त्यांनी स्वतः करावा मग लोकांना कळेल पक्षाकरता नरेश मस्केने काय केलेलं आहे कुठल्याही पद्धतीत कुठल्याही कोर्टाने माझ्यावरती काही गुन्हा दाखल केला नव्हता परंतु खोट्या पद्धतीने कोर्टामध्ये काही कागदपत्र दाखवली गेली कोर्टाने दूध का दूध और पाणी का पाणी दाखवून दिलेला आहे सत्य परेशान हो सकता आहे नाही कभी सत्य अपराजित नाही होता सत्य परेशान होता है परेशान तुम कर सकते हे सर, आ, तर मला तुम्ही हरवू शकत नाही कारण माननीय डिगे साहेबांचे आशीर्वाद आणि एकनाथ शिंदे साहेब सारख्या नेत्याचा भरवक्कम पाठिंबा मला आहे सर पहरगामचा जो हल्ला झाला यानंतर ऑपरेशन सिद्धूर हे राबवण्यात आलं आता ठाकरे गटाकडून पंतप्रधान मोदींना कुंकू पाठवण्यात येणार आहे सौदा सप्टेंबर रोजी भारत पाकिस्तान सामना देखील आहे त्या सामन्यावर देखील विरोध केला जातो बघा हे बालिश चाळे जे आहेत बालिश साळे आहेत संजय राऊत यांच्या सल्ल्याने हे जे काही बालिश साळे करतायत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव घेण्याची सुद्धा यांची पात्रता नाहीये त्यामुळे हे सगळे बालिश साळे आहेत आधी आपला पक्ष सांभाळा आपलं लावलेलं कुंकू लोक पुसतायत आपलं लावलेलं कुंकू लोक रोज पुसतायत आणि दुसऱ्याच्या घरी सुखाने नांदायला जात आहेत आपल्याशी घटस्फोट का घेत आहेत आपलं कुंकू का फुसतायत याचा आधी आत्मपरीक्षण करा आणि मग माननीय नरेंद्र मोदी साहेबांना कुंकू पाठवा महिला आघाडी आंदोलन देखील करणार आहेत त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की माझा कुंकू माझा देश असं आंदोलन त्यांनी नावायतंत्र सुचवलेलं आहे काय वाटतं मी काय म्हणतो सगळे आहेत आधी स्वतःचं कुंकू लोक फुसून दुसऱ्याच्या जा घरात जाताय सुखाने नांदण्याकरता याचं आत्मपरीक्षण करा लोक फुसतायत तुम्ही काय कुंकू लोकांना पाठवताय तुमचं लावलेलं कुंकू रोज लोक फुसतायत लोक नगरसेवक पदाधिकारी आमदार तुमचं रोज कुंकू लावलेलं पुसतायत आणि दुसऱ्याच्या घरी सुखाने नांदायला जात आहेत याचं आधी आत्मपरीक्षण करा काल मी ठाणे महानगरपालिकेच्या वाहिन्यांवरनं बोल घेवड्या नेत्यांची सगळ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या लोकांना तुम्ही कसं फसू शकता हो छातीवर हात ठेवून बोला ना दोन हजार अकराला ला जनगणना झाली होती आणि ते ईबी प्रगडक जे ग्रुप असतात ते दोन हजार अकरा साली फिक्स झालेले असत आहेत आणि त्या ईबीनुसार प्रभाग रचना केली जाते ईबी जो आहे तो कधीच मध्ये तोडता येत नाही दहा ईबी अकरा इबी बारा इबी पंधरा इबी असे एकत्र करून तो प्रभाग बनवला जातो साडे अकरा पावणे बारा इबी असं कधीच होत नाही आणि हे जे ईबी आहेत हे दोन हजार अकरा साली ज्यावेळी जनगणना झाली त्यावेळी ते बनवलेले आहेत मी ऐकलं येऊरचा येऊरचं टेकडी आणि खालचं येऊरचं गाव हे एकत्र कसे येऊ शकतात पोलशेत गावाचे दोन तुकडे कसे होऊ शकतात सिद्धार्थ नगर कसा वेगळा होऊ शकतो अहो हे दोन हजार अकरा साली ईबी बनवलेले आहेत हे ईबी आत्ता नाही बनवलेले आहेत हे दोन हजार अकरा साली त्यावेळी सत्ता कोणाची होती त्यावेळी सत्तेत कोण होत कशाला लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकता आणि एक महाशय ज्यांना लोकसभा निवडणूक हरण्याचा अनुभव आहे आता विधानसभा निवडणूक हरण्याचा अनुभव आलेला आहे आणि आता येणारी महानगरपालिका निवडणूक हरण्याचा सुद्धा अनुभव येणार आहेत ते मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करून काहीतरी बोलत होते काहीतरी सांगत होते अरे मागच्या वेळी जी रचना झाली तेव्हा त्यावेळी आपणच होतात ना सत्तेत होतात त्यावेळी मुख घेऊन का गप्प बसला होता त्यावेळी तो अन्याय तुम्हाला कळला नव्हता काय लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम करताय आपण अनुभवी आहात ना एक महाशय जोरजोरात स्टाईल स्टाईलमध्ये बोलत होते दोन हजार अकरा साली कुणाचं सरकार होतं कुणाची सत्ता होती मग त्यावेळी त्या सत्तेने तुम्ही तशा पद्धतीने गोष्टी केल्यात का फुकटच्या गमजा मारण्याचं काम लोकांमध्ये डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम काल ठाण्यातले तथाकथित लीडर्स करत होते त्यामुळे नागरिकांनी याकडे लक्ष देऊ नये खोटी वाँ माहिती महानगरपालिकेला ईबी बदलण्याचा अधिकारच नाही हो दोन हजार अकरा साली आपण ईबी बनवलेले होते जेव्हा सिंगल वॉर्ड होता त्यावेळी पण एवढची तीच परिस्थिती होती ज्यावेळी कोलशेतची पण पर तीच परिस्थिती होती आणि सिद्धार्थनगरची सुद्धा तीच परिस्थिती होती त्यामुळे लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम करू नका सर नेपाळमध्ये सध्या हिंसाचाराचं प्रमाण वाढलेलं आहे आणि तिथे महाराष्ट्रातील देखील काही पर्यटन जे आहे ते अडकलेत कालच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्यासोबत फोनद्वारे संवाद दे देखील साधलेला दे आहे येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारची मदत त्यांना पुरवली येईल महाराष्ट्र चांगल्याकरिता माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील महाराष्ट्रातील शासन असेल आमचं युतीचं शासन असेल मुख्यमंत्री असतील सर्वजण नेपाळमध्ये जे महाराष्ट्रातील पर्यटक अडकलेले आहेत जे काही महाराष्ट्रातील नागरिक आहेत त्यांना आणण्याच्या दृष्टीने दूतावासाशी संपर्क साधून त्यांना लवकरात लवकर सुरक्षित कसं आणता येईल याकडे सर्वजण प्रयत्न आहेत आणि लवकर ती ते सर्व लोक महाराष्ट्रात पुन्हा येतील कुठल्याही प्रकारची त्यांना इजा न होता त्या ठिकाणी येतील गणेश नाईक यांचा एक महत्वाचा प्रश्न आहे विचारता गणेश काय बोलले गणेश नाईक रावणाचं दहन केल्याशिवाय इथे रावणाचा अहंकार आपल्याला नवी मध्ये देखील मी सत्ता दिली ठाण्यामध्ये देखील सत्ता मी देऊ शकतो परंतु सत्ता देण्यापूर्वी आपल्याला रावणाचा अहंकार जर तो ठेवावा लागेल गणेश नाईक स्वतःला बोलले का रावण कुणावर कुणाला बोलले एकनायक अप्रत्यक्ष एकनाथ शिंदेकडे रोज दाखवला असं वाटतं एक का एकनाथ शिंदे साहेबांकडे अप्रत्यक्षरित्या रावणाच रावणा रावणा खलनायक का ठरला त्यांनी दुसऱ्यांच्या बायका पळवल्या सीतामाईला त्यांनी अपहरण करून त्यांच्या लंकेत घेऊन गेले म्हणून रावनायक रावण खलनायक ठरला ना त्याच्यामुळे मला असं वाटतं की गणेश नाईक साहेब स्वतःबद्दल बोलले असतील साहेबांबद्दल नसतील बोलले पण रावणाच्या पावलावर पाऊल ठेवून कोण चालले हे अख्ख्या जगाला माहिती आहे त्याच्यामुळे आम्हाला आता जास्त बोलायला लावू नका रावण कोण आणि राम कोण रावणाचे रावणामध्ये जे असलेले गुण आहेत ते कुणात आहेत हे अख्ख्या जगाला माहिती आहे